भाजीला काय आहे आणि तीच भाजी का, तेच ते भाजी खायला नको आहे असं तुमच्याही घरात म्हणतात का? तर सगळ्यांच्या घरी हा प्रकार सेमच असतो. तर भाज्या तेच असतात, पण करण्याची पद्धत थोडीशी वेगळी, अदलून बदलून केलं की सगळ्यांना आवडते. आज आपण अशाच नवीन पद्धतीची भाजी पाहणार आहोत. भाजी तेच, पण करण्याची पद्धत थोडी वेगळी. त्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे पालकची जुडी घेतलेली आहे, एक मध्यम आकाराची मेथीची जुडी निवडून घेतलेली आहे आणि सोबतच मुठभर इतकं आंबट चुक्का, मुठभर इतकं कोथिंबीर आणि दहा ते बारा इथे मी तिखट कमी असलेल्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता आपल्याला हे सगळं उकडून घ्यायचं आहे. जे पालेभाज्या मी घेतलेल्या आहे ते सगळं उकडून घ्यायचं आहे. तर मी स्वच्छ निवडून त्यानंतर धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी उकडून घेत आहे. तर या ठिकाणी सगळ्या भाज्या आपल्याला जास्तीचं ओव्हरकुक करायचं नाही, हलकंसं रंग चेंज होईपर्यंत. आता हे उकडेपर्यंत आपल्याला याचा वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये साधारण एक तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तीन मध्यम आकाराचे कांदे उभ्या फोडी चिरून घेतलेले ते परतून घेतलेलं आहे. तर साधारण एक पाच ते सहा मिनिटानंतर इथे आपले पालेभाज्या छान उकडल्या गेलेल्या आहेत, ताटामध्ये काढून घेऊया. तर कांदा सुद्धा छान असं हलकंसं रंग चेंज झालेला आहे, फार असं आपल्याला लालसर करायचं नाही. त्यानंतर यामध्ये तीन चमचे इतकं फुटाण्याची डाळ आणि तीन चमचे इतकं इथे मी तीळ टाकून घेतलेलं आहे. चार ते पाच इथे मी बदाम टाकून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर मुठभर इतकं काजूचे तुकडे, सात ते आठ काळे मिरी, तीन ते चार लवंगा आणि त्याचबरोबर एक इंचाचं आलं आणि त्याचबरोबर आठ ते दहा इथे मी लसूण पाकळ्या टाकून घेतलेला आहे. ते सुद्धा छान असं परतून घ्या. हलकंसं गुलाबी रंगावर झालं की आपल्याला कांदा जे आहे मिक्सरमध्ये थंड झालं की प्युरी तयार करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आता मिक्सरला थंड झालं की या पद्धतीने प्युरी तयार करून घेतलेले तुम्ही बघू शकता. जर मिक्सरला वाटत नसेल तर थोडंसं दोन तीन चमचे पाणी टाकून घेऊ शकता. त्यानंतर आता हे सगळं एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याचमध्ये मी इथे जे पालेभाज्या उकडून घेतलेलं होतं त्याची सुद्धा प्युरी तयार करून घेतलेली आहे. आता आपल्याला भाजीला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये साधारण एक पाच ते सहा चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे, चमचाभर लोणी आणि त्याचबरोबर पंचवीस ते तीस लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या होत्या, त्यापैकी अर्ध इथे मी टाकून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला तडक्यामध्ये वापरायचं आहे. तर इथे मी खडे मसाल्यांमध्ये दोन दालचिनीचे तुकडे आणि एक मोठी वेलची, दोन हिरव्या वेलच्या टाकून घेतलेल्या आहे. तसेच एक चक्री फूल आणि तमालपत्र तोडून यामध्ये टाकलेलं आहे. कांद्याची जे प्युरी तयार करून घेतलेली आहे ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. छान असं परतून घेतलेलं आहे. एक पाच मिनिटं छान असं परतून घ्या. गॅसचा फ्लेम कमी ठेवून आपल्याला परतून घ्यायचा. गॅसचा फ्लेम कुठेही मोठा करायचा नाही. जेवढं छान आपण परतून घेताल तेवढं चव छान येते. सोबतच पावडर मसाल्यांमध्ये अर्धा चमचा हळद आणि दीड चमचा इथे मी धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा इतकं इथे मी भाजलेले जिऱ्याची पूड टाकून घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. पावडर मसाले सुद्धा याच वाटणासोबत छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं पाणी टाकत आहे, म्हणजे आपल्याला जास्त वेळ हे परतवता येते, म्हणजे करपणार नाही आणि जेवढं वाटण आपल्याला परतवायचं आहे तेवढं वेळ आपल्याला परतवता येते. नंतर आपण जी प्युरी तयार करून घेतलेली होती पालेभाज्यांची ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि आता थोडंसं पाणी सुद्धा यामध्ये मिक्स करून टाकलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित वाटणासोबत परतून घ्यायचं आहे. झाकण लावूया आणि आता छान पाच मिनिटं आपल्याला हे वाफून घ्यायचं आहे. मधात एक ते दोन वेळेस चेक करत राहायचं आहे, जेणेकरून करपणार नाही आणि मिक्स करत राहिल्यामुळे सगळीकडून व्यवस्थित असं शिजेल. तर या ठिकाणी पाच मिनिटानंतर इथे गरजेनुसार म्हणजेच आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी टाकायचं आहे. ज्या पद्धतीची पालक पनीर असते त्याच पद्धतीचं आपल्याला हे भाजीसुद्धा ठेवायचे. अगदी पातळ वगैरे करायचं नाही किंवा अगदीच घट्ट करायचं नाही, थोडीशी लफतफी अशी ठेवायची आहे. या ठिकाणी आता आपल्याला यावर तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये साधारण एक पाच चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि सोबतच इथे मी थोडीशी कोथिंबीर सुद्धा टाकून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर इथे मी उरलेले जे लसूण पाकळ्या होते ते सुद्धा टाकून घेतलेले आहे. छान असं लालसर होईपर्यंत हे लसूण पाकळ्या तेलामध्ये छान परतून घ्यायचं. त्यानंतर चमचाभर इथे मी बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे. लसणाची फोडणी थोडीशी टाकायची आणि थोडीशी शिल्लक ठेवलेली आहे. झाकण लावून एखाद मिनटं वाफून घेतलं की इथे आपली मस्त नेहमीपेक्षा वेगळ्या चवीची दुप्पट चवीची भाजी तयार झालेली आहे. भाज्या तेच आहेत पण करण्याची थोडी पद्धत वेगळी झाली की सगळ्यांना आवडते. तर या ठिकाणी शिल्लक राहिलेला तडका या पद्धतीने जेव्हा आपण सर्व करतो त्यावेळेस ताटामध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये या पद्धतीने वरतून टाकायचं, म्हणजे दिसायलाही मस्त दिसते.
ही रोजची भाजी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.